नमस्कार, आज आपण पाहणार आहोत आरी नीडलचा सराव. त्यासाठी तुम्ही पाहू शकता मी रिंगला एक कपडा फिट करून घेतला आहे आणि रिंगला कपडा कसा फिट करायचा हे जर तुम्हाला माहीत नसेल तर ह्याच्या अगोदर मी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, तो नक्की पहा. निडलचा सराव करण्यासाठी मी घेतली आहे आता तुलिप ब्रँडची चौदा नंबरची निडल. ही आपली चौदा नंबरची निडल आहे. निडलचं पॉईंट तुम्ही पाहू शकता, आपल्या नॉर्मल निडलपेक्षा थोडंसं वेगळं असतं. निडल ही आपल्याला मधल्या तीन बोटांमध्ये पकडून वर अंगठ्याने त्याला पकडायची आहे. तर अशा प्रकारे मी निडल पकडली आहे. असंही आपल्याला प्रत्येक निडलचा सराव करायचा आहे, कारण की निडल नवीन असल्यामुळे त्याचा थोडा खूप धार असते आणि त्याच्यामुळे आपला धागा तुटण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे आपल्याला नुसता सराव करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि मी लवकरच घेऊन येणार आहे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी, चेन स्टिच कशी करायची तो पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.